सहकारभूषण एस.के. पाटील कॉलेज कुरुंदवाडमध्ये इयत्ता 12वीचा शुभेच्छा समारंभ उत्साहात पार पडला. यशप्राप्तीसाठी कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. यशप्राप्तीसाठी गुणात्मकतेला जितकं महत्त्व देता तितकंच महत्त्व संस्कार व बौद्धिक ज्ञानाला दिलं पाहिजे. महाविद्यालयानं तुम्हाला जी ज्ञानाची शिदोरी दिली आहे त्या शिदोरीचा तुम्ही उपयोग करून जीवनात यश प्राप्त केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी नियमित व सातत्यपूर्ण अभ्यास करून स्वतःचे तसेच शाळेचे नाव व आईवडिलांचं नाव उज्ज्वल करावं, असं कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक महेश पोळ सर, दानवाड हायस्कूल दानवाड यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सौ पाटील एके यांनी केलं. तसेच इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना कॉपीमुक्ततेची शपथ देण्यात आली. त्याचं वाचन सौ शेख SI यांनी केलं. या कार्यक्रमप्रसंगी महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी कुमारी तातियाना माने हिनं आपले विचार मांडले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर RS Kadam, प्राध्यापक साठे सर, ज्युनियर पर्यवेक्षक सावगावे सर, अधीक्षक बिडकर सर यावेळी उपस्थित होते. प्रथम वृक्षाला जलार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा आणि मराठी भाषा संवर्धन निमित्त घेण्यात आलेल्या परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अनेक विद्यार्थ्यांनी महाविद्यालयासंबंधी कृतज्ञता व्यक्त केली. पालक प्रतिनिधी म्हणून बाबर मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जयरामबापू पाटील, सर्व संचालक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक भोसले व प्राध्यापक कागले मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक महेश गायकवाड यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.